नमस्कार. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ nanded च्या वतीने जिल्हास्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे पूर्व शिक्षण संचालक माननीय डॉक्टर गोविंद नांदेडे हे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय देवीदासराव बसवदे, राज्याध्यक्ष अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ तथा उपाध्यक्ष अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ हे होते. या कार्यक्रमाचे गौरवमूर्ती व व्याख्याते म्हणून आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा बावळेवाडीचे माजी मुख्याध्यापक माननीय दत्तात्रय वारे गुरुजी हे होते. त्यांनी या अधिवेशनाच्या भविष्यवेधी शिक्षणात शिक्षकांची भूमिका या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय सौ रेखाताई काळम कदम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद nanded, माननीय डॉक्टर सविता बिरगे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद nanded, माननीय प्रशांत दिग्रसकर, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद nanded, माननीय विश्वनाथराव सूर्यवंशी, सल्लागार, माननीय अण्णाजी आडे, राज्य कार्याध्यक्ष, माननीय दिलीप देवकांबळे, राज्य पदाधिकारी, माननीय चंद्रकांत दामेकर, राज्य पदाधिकारी, माननीय चंद्रकांत मेकाले, राज्य पदाधिकारी. या कार्यक्रमाला विशेष सत्कार करण्यात आला. Chairman Ashok Patil Martalekar, vice chairman सौ राजश्री मुळे देशमुख, सचिव बाबुराव कैलाशे, नूतन पदाधिकारी सहकारी मतवेडी शिक्षण विभाग मर्यादित जिल्हा परिषद nanded यांचा या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रामध्ये कार्यकारी मंडळ सभा व नूतन जिल्हा कार्यकारी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला शिक्षकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली.
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या या nanded जिल्हा कार्यकारिणीच्या अधिवेशनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून मला असं वाटतं की ही एक पहिल्यांदाच असं घडलेलं असावं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये मुख्य विषय अधिवेशनाचा असावा आणि तो भविष्यवेधी शिक्षण हा विषय जो मुख्यत्वाने या ठिकाणी अधिवेशनाचा एक मुख्य विषयाच्या माध्यमातून या ठिकाणी आज चर्चेला गेला. त्या भविष्यवेधी शिक्षणाबद्दल आपले जे विद्यार्थी आहेत जगाच्या स्पर्धेमध्ये आपल्या देशाचे, आपल्या राज्याची मुलं टिकावीत आणि विशेष करून ग्रामीण भागातली जी मुलं असतात की त्यांच्यामध्ये खूप कॅलिबर आहे, पण त्या पद्धतीचं त्यांना शाळा, त्या पद्धतीचे साहित्य, त्या पद्धतीचं मार्गदर्शन हे दुर्दैवाने उपलब्ध होत नाही.
लोकसहभागाच्या माध्यमातून असू द्यात किंवा शिक्षकाच्या स्वतः त्यांनी त्याच्या पातळीवर केलेल्या कामाच्या माध्यमातून असू द्यात, अशा पद्धतीचं वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये तयार झालं पाहिजे आणि आपली मुलं ही जगाच्या स्पर्धेमध्ये तोडीस तोड तयार होऊन उतरली गेली पाहिजेत, अशी एक प्रमुख अपेक्षा या ठिकाणी व्यक्त झाली आणि त्यावर पुढच्या एक वर्षामध्ये काम करण्याचंही निश्चित झालं. टप्प्याटप्प्याने जे आता सांगितलं गेलं, मार्च असेल, ऑगस्ट असेल, असे टार्गेट शिक्षकांनी स्वतः घेतलेले टार्गेट येते आणि स्वतः पूर्ण केले जाणार आहेत. एक वेगळं उदाहरण या nandedमध्ये उभं राहील की शिक्षक स्वतः टार्गेट घेतील, स्वतः पूर्ण करतील आणि एक रोडमॅप सगळ्या राज्यासाठी नाही, अख्ख्या देशासाठी तो तयार करून देतील. आणि त्यासाठी शिक्षकांबरोबर चर्चा करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या कामामध्ये, या पवित्र कामामध्ये सहभाग घेण्यासाठी मी पुण्यावरून वाबळेवाडीमधून आलो. मलाही या ठिकाणी येऊन खूप धन्य वाटलं आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ते पूर्ण झाल्यानंतरचा जो विजयोत्सव असेल त्यामध्ये मी पुन्हा सहभागी होण्यासाठी आवर्जून येईल. Thank you.
Sir, तुमच्या शाळेला तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये आंतरराष्ट्रीय शाळेचा दर्जा हा मार्ग म्हणून दिलेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शाळा अशा प्रकारची व्हावी यासाठी आपण इतर शिक्षकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आज खरं तर माझं इथे येण्याचं जे निमित्त होतं, मग माझ्या बाजूने आणि मला ज्या बोलवलं गेलं संघटनेच्या माध्यमातून, त्यांच्याही मनामध्ये तीच भावना होती की असे काहीतरी म्हणजे तिथं वाबळेवाडी उभी राहिली आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून, बदलून दिल्यानंतर दुसरी शाळा उभी राहिली आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून, तर हे जर सगळं तिथं होऊ शकतं, दोन शाळांमध्ये होऊ शकतं, तर हे आपल्या 1,10,000 शाळांमध्ये होऊ शकणार असे एक तो जो आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास शिक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो. आणि तो आत्मविश्वास नक्कीच प्रत्येक शिक्षकाची ती क्षमता आहे, प्रत्येकामध्ये क्षमता पण आहे, प्रत्येकामध्ये ती इच्छाशक्ती पण आहे, पण काही परिस्थिती त्याला जी कारणीभूत कधी कधी होते त्या परिस्थितीवर मात कशी करायची ह्या उदाहरणामधून किंवा स्वतःचं जे पटल आहे, जीवन पटल, की ज्या गोष्टी ज्या पद्धतीने घडल्या त्या एक सकारात्मक पद्धतीने शिक्षकांच्या समोर ठेवून ह्या अशा गोष्टीमुळं आपण थांबायचं नसतं, तर अधिक 10 पट वेगाने आपण चालायचं असतं, अशा पद्धतीचं एक विचार मांडण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्याला निश्चितच खूप चांगला प्रतिसाद इथं मिळतो आहे. आपल्याला येत्या काळामध्ये जे काही बदल होतील त्याच्यातून हे दिसून येईल आपल्याला.
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शाखेच्या वतीनं हे जे अधिवेशन आणि या अधिवेशनातून जिल्ह्यामध्ये होऊ घातलेले आपल्याला भविष्यवेधी शिक्षणाचं या निमित्तानं एक महाराष्ट्रापुढे बाबळीवाडीचा एक इतिहास आपल्याला माहीत आहे आणि त्याचबरोबर सरांनी एक दुसरी शाळा आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन गेलेला आहे आणि त्यांचा आदर्श बाकी आपल्या शिक्षकामध्ये निर्माण व्हावा या हेतूने आम्ही अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने त्यांना या ठिकाणी विनंती केली होती आणि यानंतर सरांनी आमच्या शिक्षकामध्ये ज्या उत्साह निर्माण करण्याचं काम आणि त्या माध्यमातून चळवळीच्या माध्यमातून आता शिक्षक हे प्रेरित होऊन झालेले आहेत. आणि nanded जिल्ह्यामध्ये ज्या काही होऊ घातलेल्या आपल्या ज्या शाळा असतील प्राथमिक, त्यामध्ये शिक्षक स्वतःहून काम करून येत्या काही दिवसात या जिल्ह्यामध्ये एक शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षक संघटना फक्त आपले हक्क आणि कर्तव्य आणि नुसते मागण्या मागत नाही, त्याचबरोबर आपल्या कर्तव्याची जाणीव करून आपण काहीतरी समाजासाठी देणं आहे आणि त्या माध्यमातून ही अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ या महाराष्ट्रामध्ये काम करत असते. त्याबद्दल सरांनी आले त्याबद्दल मी सरांचं nanded च्या वतीनं तमाम महाराष्ट्राच्या शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. थांबतो.